हल्लीच्या काळात सेलिब्रिटी आणि ब्रँड्स हे एक समीकरण तयार झालंय. मोठ्या कंपन्यांच्या जाहिराती करणं, प्रमोशनल व्हिडिओज करणं किंवा एखाद्या ब्रँडचं ब्रँड अँबॅसिडर बनणं हे अगदीच कॉमन झालंय. अशात जर ते बॉलिवूड सेलिब्रिटी कपल असेल तर त्या गोष्टी बऱ्याचदा चर्चेचा विषय ठरतात. अलीकडेच अभिनेत्री DeepikaPadukone आणि अभिनेता रणवीर सिंग हे बॉलिवूडचं प्रसिद्ध सेलिब्रिटी कपल एका जाहिरातीमध्ये एकत्र दिसलं होतं. ही जाहिरात अबुधाबी पर्यटनाविषयी आहे, पण या जाहिरातीमुळे मोठा वादंग निर्माण झालाय. या जाहिरातीचा व्हिडिओ रणवीरनं त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट केलाय, ज्यामध्ये दीपिकानं हिजाब परिधान केलेला पाहायला मिळतोय. तिचा हा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या जाहिरातीमुळे नेटकरी संतापले असून सोशल मीडियावर तिला ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. परंतु दीपिकानं हिजाब का परिधान केलाय, तिला का ट्रोल केलं जातंय आणि हे सगळं प्रकरण नेमकं आहे काय, या सगळ्याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट आलेख चाळके. सगळ्यात आधी ही जाहिरात नेमकी काय आहे ते समजून घेऊयात. तर व्हिडिओमध्ये दिसतंय त्यानुसार अबुधाबी टुरिझमसाठी दीपिका आणि रणवीरनं या जाहिरातीचं शूट केलंय. जाहिरातीचा बराचसा भाग हा अबुधाबीच्या शेख जायद ग्रँड मशिदीत शूट करण्यात आलाय. यात दीपिका आणि रणवीर हे मशिदीत पारंपरिक मुस्लिम वेशात फिरत असल्याचं दिसतंय. यामध्ये दीपिकानं हिजाब परिधान केलाय. या जाहिरातीसाठी तिनं अबाया हा पारंपरिक मुस्लिम पेहराव केलाय. तिचा हाच लूक तिच्या चाहत्यांना काही रुचलेला नाही. हिजाब परिधान करून मशिदीत जाणं आणि या व्हिडिओला मेरा सुकून असं कॅप्शन देणं, एकंदरीतच हे सगळंच दीपिकासाठी वादाला निमंत्रण देणारं ठरलंय. यावरून सोशल मीडियावर ट्रोलिंग सुरू झाली आणि नेटकऱ्यांच्या निशाण्यावरही दीपिका आली. एका नेटकऱ्यानं एक्सवर लिहिलंय की दीपिका पादुकोणचा माय चॉईस व्हिडिओ आठवतोय का? ती म्हणाली होती की टिकली लावायची की नाही ती माझी निवड आहे, मी काय घालायचं ते मी ठरवते. आता तीच दीपिका हिजाब घालून अबुधाबी पर्यटनासाठी जाहिरात करतेय. आता माय चॉईसचं काय झालं? आणखी एका युजरनं पोस्टमध्ये म्हटलंय की जेव्हा विषय हिंदू परंपरांवर येतो तेव्हा माझं शरीर माझी निवड, पण पैशांसाठी हिजाब घालण्यात काहीच हरकत नाही. दीपिका पादुकोणसारख्या फेक फेमिनिस्टचं हेच खरं रूप आहे. तर पुढे काहींनी म्हटलंय की दीपिका आणि रणवीर ज्या उत्साहात आणि आनंदात विदेशी संस्कृतीचा प्रचार करताना दिसतायत, तितकाच उत्साह आणि आनंद भारतीय संस्कृतीचा प्रचार करताना दाखवला असता तर बरं झालं असतं. सोशल मीडियावरील काही लोकांनी दीपिकाला पाठिंबाही दिलाय. एका युजरनं इंस्टाग्रामवर तिचे फोटो शेअर करत म्हटलंय की ही DeepikaPadukone मंदिरात गेली होती, तिनं नेहमीच भारतीय संस्कृतीचा आदर केलाय. पर्यटन जाहिरातीत तिनं त्या संस्कृतीला योग्य ते कपडे परिधान केलेत. तुम्हाला अशा व्यक्तीचा अभिमान असला पाहिजे जो कोणत्याही देशात जाऊन आदर दाखवू शकतो. दुसऱ्या एका वापरकर्त्यानं लिहिलंय की अरब संस्कृती आणि हिजाब परिधान करण्याबद्दल तिचा आदर पाहून मला ती आणखी आवडायला लागली. अजून एका नेटकऱ्यानं दीपिका रणवीरच्या या व्हिडिओबद्दल एक्सवर प्रतिक्रिया देत म्हटलंय की हे लोक तिकडे जातात तेव्हा पूर्णपणे मुस्लिम पद्धतीचा पोशाख परिधान करतात, पण एरवी मात्र ते चित्रपटात छोट्या कपड्यांमध्ये पाहायला मिळतात.
यांसह काहींनी दीपिकाची बाजू देखील घेतलेली पाहायला मिळते. काहींनी तिचे मंदिरातले फोटो शेअर केले असून ती जेव्हा मंदिरात जाते तेव्हा साडी, ड्रेस परिधान करते असंही म्हटलंय. या वादावर अद्याप दीपिका किंवा रणवीरची कुठलीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही. दीपिका अशा प्रकारच्या वादात पहिल्यांदाच अडकलेली नाही. याआधीही दोन हजार वीसमध्ये जे एन यूमध्ये सी ए ए विरोधात आंदोलन झालं होतं. या आंदोलनात सहभागी झाल्यानं दीपिका वादात सापडली होती. त्यानंतर दोन हजार बावीसमध्येही दीपिका वेगळ्या वादात अडकली. शाहरुख खानच्या पठाण सिनेमातील गाण्यात भगव्या रंगाची बिकिनी घातल्यानं दीपिकावर टीका झाली होती. तर आता हिजाब परिधान केल्यानं दीपिका नव्या वादात अडकली आहे. ही जाहिरात केवळ एका संस्कृतीचं प्रतिनिधित्व करते की पैशांसाठी स्वतःच्या मूल्यांशी केलेली तडजोड दाखवते? त्याचबरोबर कलाकारांची एखादी व्यक्तिरेखा किंवा भूमिका ही त्यांच्या वैयक्तिक विचारधारेचं प्रतिबिंब असते की त्यांचं काम हे फक्त व्यावसायिक बांधिलकी इतक्यापुरतंच मर्यादित असतं? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.